Sri Swami Samarth. आईवडिलांच्या कष्टाला कसलीच तोड नसते. आईवडिलांच्या कष्टाला कसलीच तोड नसते. म्हणूनच गरिबाच्या झोपडीत भाकरीसुद्धा गोड असते. बरोबर का नाही? Sri Swami samarth. चला तर मग खारं वांग करीत आहे. नवीन कढई घेतली होती, म्हणलं बघूया करू तर याच्यामध्ये काय होतं, करपती का कढई काय होतं. 130 रुपयाची आहे फक्त, थोडीशी जाड आहे बरं का, छान आहे. तर तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये हळद टाकलेली आहे आणि वांगे घातलेले आहेत. वांग्यामध्ये कोथिंबीर, लसण, जिरे आणि मीठ वाटून छान असं वाटून पेस्ट करून वांग्यामध्ये भरून घेतलेलं आहे. खारं वांगं करायचं आहे, अजिबात तिखटाचा वापर करायचा नाही. 5 मिनटं तेलामध्येच मस्त वाफू येऊ द्यायची आहे. असे ही भाजी ना खूप छान लागते मुलांच्या डब्यासाठी सुद्धा मुलं खूप आवडीनं खातात, असे बोटं चाटून खातात. आमच्या इथं तर केली ना असे वांगे फिनिश होतात, थोडीसुद्धा उरत नाही. सगळ्यांना आवडते मुलांना, फक्त मलाच आवडत नाही. वांग्याचा प्रकार हा मला आवडत नाही. मी फक्त तिखट वांगं मसाल्याचं खात असते. मला असे सपक साधे वांगे आवडत नाही, भरीतसुद्धा आवडत नाही. तर आता छान वांगे अर्धवट शिजलेले आहेत, त्यामध्ये खूप सारा शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. जास्त शेंगदाण्याचा कूट घातला ना मुलं शेंगदाण्याचा कूट जास्त खातात. वांगी सहसा जास्त खात नाहीत, पण कूट मात्र खातात. टेस्टी लागतो कूटसुद्धा हा. आणि वांग्याची भाजी तयार झालेली आहे. अगदी 10च मिनिटात वांगं तयार होतं. फक्त फ्रीजला ठेवलेले वांगे वापरायचे नाही, ते शिजायला फार त्रास देतात आणि लवकर शिजत पण नाहीत. वांग्याची भाजी तयार झालेली आहे, कणिक मळून ठेवलेली आहे. तर चला तर आता दुसऱ्या दिवशीचा सकाळचा ब्लॉग आहे. तर सकाळी उठल्या उठल्या सगळ्यांनाच गडबड असते स्वयंपाकाची, डब्याची. तर आता मी डब्बा करीत होते आणि दसरा काढलेला आहे काढायला. आणि दसरा काढत काढत ना इतक्या पिन काटा सापडतात ना घरामध्ये, जिकडं तिकडं पडलेले असतात. मी काय करते, जशा सापडन तशा पोतीला लावित असते, पोतीला लावित असते आणि नंतर काढून ठेवते एका डब्बीमध्ये. तर तुम्ही पण असंच करता का जुगाड, नक्की कमेंट करून सांगा. आणि ताईंनो, तुमचासुद्धा दसरा काढायला सुरुवात झाली का नाही नक्की सांगा. उठल्या उठल्या अगोदर मी आंघोळीच्या आधी काय केलं, भेंडी धुवून ठेवलेली होती तर चिरून घेतलेली आहे. नंतर आंघोळ करून आले. असे म्हणतात की स्त्रियांनी आंघोळ केल्याशिवाय स्वयंपाक करू नये, तर मी पण तसंच करते, आंघोळ केल्याशिवाय स्वयंपाक करीत नाही. कधी तर खूप गडबड असेल तरच करीत असते. तर त्याच कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, जिरे घातलेले आहेत, खूप सारा लसण घातलेला आहे चिरून आणि भेंडी चिरून ठेवलेली होती ती टाकलेली आहे. आपण जर असं भाज्या अगोदर चिरून ठेवलं ना झटपट स्वयंपाक होतो. आदल्या दिवशीसुद्धा चिरून ठेवू शकतो, पण भेंडी आपल्याला चिरून ठेवता येत नाही कारण चिकट होते. बाकी सगळ्या भाज्या आपल्याला चिरून ठेवता येतात. आता भेंडी चिकट होऊ नये म्हणून एक ट्रिक वापरायची आहे, ते तुम्हाला पुढं चालून सांगणारच आहे. जर तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असतील तर नक्की आपल्या चॅनलला सपोर्ट करा आणि व्हिडिओ पूर्ण पाहत जा. पाहून झाल्याच्या नंतर लाईक करायला विसरू नका, कारण लाईक करायला पैसे लागत नाही, काहीच नाही. तर आता इकडं भाजी तोपर्यंत शिजायला टाकलेली आहे. मीठ लाल तिखट, मीठ, हळद टाकून झाकून ठेवलेली आहे. तोपर्यंत कणिक मळून घेते. सोयीचा स्वयंपाक असतो बघा. सोयीचा कसा असतो, अगोदर भाजी करायची, नंतर पोळ्या भात करायचा. जर अगोदर आपण पोळ्या भात केला, पोळ्या केल्या आणि भाजी नंतर केली तर उलटा स्वयंपाक होतो. चला तर आता चिकट होऊ नये म्हणून त्यामध्ये मी 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे आणि मीठ टाकून झाकून ठेवून भाजी शिजवली ना चिकट होते. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. काही जण काय करतात, लिंबूसुद्धा घालतात, पण लिंबानं काय होते की भाजीला थोडी आंबट चव येते. कोणाला आंबट आवडतं, आंबट नाही आवडतं. ज्यांना आंबट आवडत नाही ना त्यांनी अशा पद्धतीने शेंगदाण्याचा कूट घालायचा. तर आता मी झाकण काढलेलं आहे, शिजलेली आहे भाजी. शेंगदाण्याचा कूट घातल्याच्या नंतर थोडं 5 मिनटं शिजू देणार आहे. आता इकडं भाजी होईपर्यंत मी इकडं पोळ्या टाकून घेते. झटकीपट स्वयंपाक होतो अगोदर जर आपण तयारी केली तर. तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात नक्की कमेंट करून सांगा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि नक्की सांगा कोणाकोणाचा दसरा काढून झालेला आहे. माझा पण अर्धा निम्मा झालेला आहे, फक्त आता किचन आवरायचं राहिलेलं आहे आणि थोडेफार कपडे राहिलेले आहेत. अर्धे कपडे धुतलेले आहेत आणि अर्धे राहिलेले आहेत. नवरात्रीचे नऊ रंग, देवीला 9 दिवसात कोणता नैवेद्य दाखवायचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. आणि भगर तुम्ही पण दळून आणता का भाकरीसाठी? नक्की दळून आणत असाल तर हा व्हिडिओ नक्की पहा, पूर्ण पहा. भगर दळून आणते वेळेस आपण काय करतो, साबुदाणा टाकतो. तर साबुदाणा टाकायचा नाही. जर तुम्हाला टाकायचा असेल तर टाका थोडासा, पण अजिबात टाकू नका, कारण भाकरी कडक होतात आणि विकतच्या पिठामध्ये साबुदाणाच असतो. आपण भगर दळून आणते वेळेस 2 किलो भगरीला पाव किलो राजगिरा भाजून टाकायचा आहे. भाकरी छान नरम होतात, अजिबात तुटत नाही आणि तुम्हाला उन्वणी घ्यायची सुद्धा गरज नाही. अशा पद्धतीनं भगर जर दळून आणली तर नक्की हा व्हिडिओ पहा आणि अशाच पद्धतीनं भगरी दळून आणा, भगर दळून आणा सॉरी. आणि त्या भगरीचे तुम्ही थालीपीठ करू शकता, डोसे करू शकता, तुम्हाला जे आवडेल ते करून खाऊ शकता. अजिबात तुटत नाही का. आणि भाकर जर केली ना, आज सकाळी केली तर उद्या सकाळीसुद्धा नरम राहते. आणि साबुदाणा टाकून जर तुम्ही भगर दळून आणली आणि त्या भगरीची भाकर केली तर आता सकाळी जर केली तर संध्याकाळी कडक होते, खाल्ल्या जात नाही. त्यामुळं जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि भगर कशी दळून आणायची हे समजलं असेल तर नक्की तशा पद्धतीनं भगर दळून आणा. आणि चॅनलला आपल्या नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जवळपास तुमचे नातेवाईक असतील तर त्यांनासुद्धा सांगा भगर कशी दळून आणायची, जेणेकरून म्हातारी माणसंसुद्धा उपवास करतात त्यांनीसुद्धा भाकरी खाली पाहिजे, अगदी गुळगुळीत होते. चला तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. श्री स्वामी.